बाबासाहेब म्हणतात की गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो गुलाम बंड करून उठेल. आणि या माझ्या भगिनी सध्या तरी मानसिक गुलामीत आहेत हे मला इथे जाणवत आहे. तर डोळसपणे बघितलं पाहिजे, डोळे उघडून कधीतरी पारदर्शीपणाने पलीकडे गेलं पाहिजे. बाबासाहेबांनी दूरदृष्टी दिली, बोटाने इशारा केलाय, त्या बाबासाहेबांचा इशारा आपण समजून घेतला पाहिजे. अरे इथे तुम्ही 50-50 मुली आहेत, गावगाड्यात किती मुली आहेत, म्हणून तुम्हाला सांगतोय तायांनो, बोलतो व्हा, बोलणाऱ्यांच्या फौजा निर्माण करा, बोलतो व्हा, नाहीतर एक वेळ अशी येईल की तुम्हाला बोलू दिलं जाणार नाही.
सगळ्यात आधी तुम्हाला पहिला प्रश्न आहे.
प्रथमतः मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यांनी बोलल्या त्या एकदम योग्य बोलल्या.
बोला.
मुली माझ्या बोलत नाहीयेत, माझ्या भगिनी बोलत नाहीयेत का? बाबासाहेब म्हणतात की गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो गुलाम बंड करून उठेल. आणि या माझ्या भगिनी सध्या तरी मानसिक गुलामीत आहेत हे मला इथे जाणवत आहे. प्रकर्षानं सांगावं वाटत आहे की या मुलींना कुठेतरी मानसिक गुलाम बनवलं गेलं आहे. यात त्यांचा दोष नाही आहे, यात वर्षानुवर्ष चालत आलेल्या परंपरेचा, रूढीचा आणि इथल्या नीच परंपरेचा हा रोग आहे. हा रोग संपवण्यासाठी बाबासाहेबांनी सगळ्यात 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 महत्त्वाचा रोल जर कोणाला दिला असेल, सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी जर कोणाच्या खांद्यावर दिली असेल तर ती म्हणजे आम्हा विद्यार्थ्यांच्या आहे. आम्हा युवकांच्या खांद्यावर दिलेली ही जबाबदारी आहे आणि आम्ही ती कितपत योग्यपणे पार पाडतोय हे देखील कुठेतरी गांभीर्याने विचार करण्याची गोष्ट आहे. कारण आजच्या घडीला जर पुण्यासारख्या ठिकाणी या मुली शिक्षण घेत आहेत, हा प्रश्न झाला इथपर्यंतचा, पण हा अवघ्या भारताचा प्रश्न आहे दादा. तर डोळसपणे बघितलं पाहिजे, डोळे उघडून कधीतरी पारदर्शीपणाने पलीकडे गेलं पाहिजे. बाबासाहेबांनी दूरदृष्टी दिली, बोटाने इशारा केलाय, त्या बाबासाहेबांचा इशारा आपण समजून घेतला पाहिजे. आणि येणारं भारताचं पारतंत्र्य धोक्यात आहे, पारतंत्र्य भारतावर येऊ शकतं, म्हणून मुलींनी, खास करून मुलींनी, <clears throat> कारण महाराष्ट्र घडवला त्या जिजाऊ मातेने, भीमराव घडवला त्या रमाई मातेने, मग आपण कुठं मागं राहायचं का की पुढं जायचं? अरे तुमच्यासाठी शिक्षणासाठी सावित्रीमाईंनी काय काय केलं याचीही तुम्हाला जाण पाहिजे. आणि ही जाण असेल तर मुली गप्प बसू शकत नाहीत, त्या मुली बंड करून उठतील. पुन्हा तिथेच येतो, पुन्हा तिथेच येतो की बाबासाहेब म्हणतात गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. आणि गुलामाला गुलामीची जाणीव करून देण्याचं सगळ्यात मोठं काम जर आपलं आहे तर आपण का मागं सरकायचं? अरे इथे तुम्ही 50-50 मुली आहेत, गावगाड्यात किती मुली आहेत ज्यांची लग्न होतात, त्या तिथून डायव्हर्ट होतात, तिथून त्यांचे त्या पुन्हा संसाराला लागतात, संसारात त्यांची कशा प्रकारे धूळदाणी होते हे तुमच्या डोळ्यासमोर आहे. हे नाकारून जमणार नाही आणि नाकारता येणार नाही. म्हणून तुम्हाला सांगतोय तायांनो, बोलतो व्हा, बोलणाऱ्यांच्या फौजा निर्माण करा, बोलतो व्हा, नाहीतर एक वेळ अशी येईल की तुम्हाला बोलू दिलं जाणार नाही आणि ती वेळ लांब नाही. म्हणून सावध राहा. हा सावधगीचा इशारा तुम्ही स्वतःजवळ बाळगा आणि या संसाराला नव्हे तर या भारताला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित असलेलं एक नवं भारत उभा करा. कारण बाबासाहेब म्हणतात की समाजाची प्रगती जर तुम्हाला पाहायची असेल समाजाची प्रगती जर तुम्हाला पाहायची असेल तर त्या समाजात स्त्रियांची प्रगती किती झाली आहे यावरून त्या समाजाची प्रगती ठरते. मग तुम्ही आता ठरवा की आपल्याला बोलायचं आहे की नाही बोलायचं आहे. हां ठीक आहे, आजचा चान्स गेला किंवा येईल, पण इथून पुढे जिथे माईक भेटेल ही व्यवस्था आपला आवाज दाबते. लक्षात असू द्या, ही व्यवस्था आपला आवाज दाबते. म्हणून जिथे कुठे बोलायला मिळेल तिथे माईक सोडू नका, तिथे स्टेज सोडू नका. जे बोलायचं ते बोलून टाका, कारण बाबासाहेबांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि त्याचा पुरेपूर वापर करा. दादा, आपण विचारू शकता.
Thank you. पहिला प्रश्न आहे असा, संविधानाचं महत्त्व तुमच्यासाठी काय, थोडक्यात सांगा.
संविधान म्हणजे माझा जीव.
जीव. एका शब्दात पण तुम्ही उत्तर दिले की तुमचा जीव आहे संविधान.
एकाच शब्दात.
सगळ्यात तिसऱ्या प्रश्नावर उडी मारतो. तिसरा प्रश्न असा, एक कुठलं मूल्य तुम्हाला आवडतं, संविधानिक मूल्य, आणि त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी तुम्ही काय कराल, शॉर्टमध्ये सांगा.
संविधानाचं मूल्य असं कोणतंही एकही संविधान इतकं छोटं नाही आहे की ज्याला आपण एका मूल्यामध्ये बांधू. संविधान इतका ब्रॉड विचार आहे की त्याला कुठल्याही फ्रेममध्ये आपल्याला अडकवता येणार नाही. संविधानाचा जर विचार केला तर संविधानाचा पाया हा बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला आणि तो पाया या भारताचा पाया झाला. आणि आजच्या काही स्वातंत्र्याच्या बिल्डिंग्स असतील, समतेच्या बिल्डिंग्स असतील, बंधुत्वाच्या बिल्डिंग असतील, सामाजिक न्यायाच्या बिल्डिंग्स असतील, त्या सर्व या बाबासाहेबांच्या संविधानावर उभारलेल्या आहेत. म्हणून संविधानाचं मूल्य एका शब्दात सांगायचं झालं, एक मूल्य सांगायचं झालं तर संविधान हेच माझ्यासाठी मूल्य आहे. बास एवढंच सांगू इच्छितो. आपण पुढे विचारू शकता.